Back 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 back.
घेतला तिच्याकडून मी, पण त्याला मी स्पेलिंग बोलून बोललो व्ही टाक, तरी मुद्दाम बी टाकता चालेल. काय वर्ष दादा ना स्पेलिंग येत नाही वाटतं, माझ्यासारखं डब्ल्यू आहे वाटते सगळी.
No word.
पान खाऊन ऐकतात ठीक आहे.
ओ my go टुरुलुला, काय वार आहे बाबा.
ओ काही काय या काय वारा आहे बाबा, बेकार वादल. आम्ही झुडिओ स्टारबक्सला जाण्यापूर्वीचा बादल, जाण्यापूर्वी आधीचा वादल, बेकार. गामागुम बामण डोंगरी, सोन नाईकचा डायलॉग आहे वादल.
ती खुर्ची तिकडे.
अरे एक आंबा पडला मस्तपैकी, रिक्षात नेली त्याच्याविषयी आंब्याविषयी. चकनी भाभी काय म्हणजे काय, आम्ही काय घराच्या बाहेर निघतच नाही का? आम्ही जस्ट बोललो स्टारबक्सला जाऊ, घराच्या बाहेर जायला निघलो, ह्यो आला वादल.
पनोती.
पण होती. अरे कुठं आले? झुडिओला चालले. वादल चालू केला. सो हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे माझे जर आपला नेहमीचा प्रश्न खाता ना खायला पाहिजे. तर वादळ आले, बघितलाच असाल तुम्ही. तर जायला निघलेलो झुडिओला आणि झुडिओला चालल्यावर तर झुडिओ तिथं ना आम्हाला राजा दादा घ्यायला येणार आहे ओरियन मॉलला जायला. तर आधी आम्ही झुडिओला ह्या पोरींना काहीतरी घ्यायचे आहे, चाललो झुडिओला ना. वारा आला, आम्ही जस्ट बाहेर निघलो आणि वारा पण एवढा खतरनाक ना, लई खतरनाक. दाखवतो बघा वारा कसा आहे.
गाईच काय बोलू, आम्ही जाऊ पण नाही शकत झुडिओला, इतकी कचरी हवा आहे. कारण की रिक्स कोण घेईल, ज गेलो काय झाडबीर पारला मधीन इकडे एवढा म्हणजे एवढाच प्रेशरची हवा आहे की कुंड्या बिंड्या पडल्यान. ते इकडं आंबा आहे, आंब्याखाली आंबा पडल्यान का बघूया आपण. मस्तपैकी आंबा आहे. आंबे हयान हयान आंबे तर दिसतात मला छोटे मोठे छोटे मोठे. गिंग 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 वारा बाबा बा भीती वाटतं. वर्षी का डोक्या बिक्यान पडला ना डिश बिश टुपुक. लय खतरनाक वारे, लय खतरनाक. या दोघी तशीच आहे, त्यांना बरं तुम्ही येऊ नका नाही तर उरत जाशाल. तशा पण पाकट्या आहे दोघी पण, चिरनेरची वाकटी एक बोरल्याची वाकटी. पंग पंग पंग, लय खतरनाक वारा.
बघा आंब पडले, आंब एक दोन तीन चार पाच असा आंब पडले. आंब्यावरचं मस्तपैकी घेऊ घेऊन येऊ का साने आंब?
मोर आंब पडल्या.
जांभूळ आहे मस्तपैकी, शी जांभला पडला नाही बघा, टिपा जांभला. सान्या जांभूळ खाऊ का एक? ते चांगली असतात ती जांभूल. जांभूल ड्रम बी उडाला ना, मामाचं कागदपत्र पण उडालं ना.
कागदपत्र उराला सगळी. हे ड्रम बी मला उरून फराफर. लय खतरनाक आला, लय खतरनाक, म्हणजे इतका खतरनाक आला ना. जस्ट आम्ही यायला निघलो, बिल्डिंग खाली उतरलो, तसा वारा सुटला ना तो खतरनाक, लय खतरनाक. Plan cancel. तर जरा वाराचाच मजा घेऊ. लय डेंजर वारा आला, लय डेंजर, इतका डेंजर ना, लय खतरनाक. सगळा उरला, सगळा, काहीच नाही राहिलं लोकांचा. म्हणजे पेपर विपर जे होता ना तेवढा. एक तर गाडी पण पडली असती, अशी हल होती, डुल होती, नशीब नाही पडली. ही इकडं लोकांच्या गॉगली बिगली येऊन परल्या घालती ही पुस्तका बिस्तका. लय खतरनाक वाट लावली. हे बघा, मला भेटला आंबा पडलेला, एक नंबर आंबा भेटला आंबा. इथे का बसू डोक्यानं आंबा इंबा पराचा चालेल म्हणत. आंबा भेटला मस्त पैकी. ठीक आहे, अजून एक आंबा आहे. आपण आंबे भेटलून घरी जाऊया, दुसरा ऑप्शन नाही आहे आपल्याजवळ. तान्या आंबा धर, आंबे भेटलून घरी. काय
अरे चांगला नाहीये.
कुठला यो यो चांगला नसत, तो चांगला आहे, चांगला नाही. अरे डोक्यान आंबा इंबा पराचा. आमचा झुडिओ कॅन्सल झालेला आहे. ओरायन मॉलला गेलो तर जाऊ नंतर. तर त्याचा पी फोर चालत चला, चालत पटकन जाऊ. पी फोरची व्ह्यू बघू. इकडे लाईटी पण गेल्या. अरे लको लाईट गेली रे बाबा, भीती वाटत. लाईट गेली. काय धर ना आंबा नीट, धर ना आंबा. शांपा करता का सानिया? तू बहीण आहे ना माझी, तुम्हाला समजून घेता सानिया, तू चांगली आहे.
नाही मी वाईट.
धर धर आंबा धर.
सो गाईज, आमचा झालेला आहे झुडिओ कॅन्सल आणि मला वाटलेला आहे बरा, कारण की झुडिओमधनं मला काय घ्यायचा नव्हता, या दोघींनाच घ्यायचा होता. आणि ही चिरनेरची वाकटी कशी हवेने चालले बघा उरत उरत. तर तुम्ही लिटरली बघता झाडाशी एकदम हालतान एवढी डेंजर ना, रास डेंजर वारा आहे, त्यामुळं नको रिक्स नाही घेत, जाईत नाही. नंतर गे जाऊ ओरायन मॉलला, स्टारबक्सला गेलो तर. बट क्लायमेट बघा तुम्ही, मिनटा मिनटाला क्लायमेट चेंज होतं आहे ना. बिल्डिंगचा व्ह्यू एकदम नजाकत. या साईडला बघा अख्खा क्लाउडी झाले आणि वरती एकदम ऊन मस्तपैकी. काय बोलायचं क्लायमेटला. ही बघा चिरनेरची वाकटी कशी डुलतं नुसती. पावशेर किलोची म्हणून अशी वाऱ्याने चालले उरत उरत उरत. लय खतरनाक वारा आहे, लय खतरनाक.
So guys, जायला निघलो ओरायन मॉलला आणि पाऊस आला. गाडीच्या म्हणजे गाडी ना खालती उतरलो. मगाशी निघलेलो, मगाशी वादळ आला, आता पाऊस आला. मगाशी जरा झोपलो. आता बघू पाऊस आहे, पार्किंग मधनं जायचं आपल्याला. दादा कसा वाटतं तुम्ही पाऊस घेऊन आलास बेल्जियमशी आता ना?
मग मला गरम होते मग थंड नको वाटायला.
बाई स्वतः स्वतः पाऊस घेऊन आले बेल्जियम.
सगळा मामाच्या मनासारखंच होतंय.
मनार आता मनार का स्टारबक्सला बसव म्हणजे झाला.
आणि दुबईवर येताना एक ढग उचललेला. ती देते ना आता तुला पार्टी ती बड्डेची.
बर्थडेची पार्टी काय.
फोन आहे मामा.
ठीक आहे ठीक आहे. मौसम के देखो नजारे.
दादा तुझ्या गाडीला
थांब ना भाई, कॉपीराईट लागेल.
हा का
पाऊस एकदम मस्त मुसळधार पाऊस पडतोय. असं वाटतं की पावसालाच चालू झाले, पावसालाच. वाव मस्त वाटतंय पण गाईज, मस्त पावसामध्ये फिरायची मजा घेतो आम्ही. बिचारे बाईकवाले भिजले. अरे गप ना, नुसती मौसम मौसम करता येत ना मॅक्सी. मौसम मौसम साबी जोडी सावन में पानी
बादल बिजोली सावन को पाणी
सावन म्हणे मे मधला पाणी
मे में पा
श्रावण नाही मे महिना.
मे मधला पाणी.
शीसो मौसम छाया ततो जवानी.
मौसम छा जगतो जवानी. एऱ्या झाल्या नेऱ्या. सो पोचलो फायनली मॉलमध्ये. आणि दिया बोलतो जो काय खायचा सगळे खायचा बोलतो, म्हणजे स्टारबक्स घालत नाही हरामी झाली. तर ते तुम्ही जा तिथना, मी शहाणा आहे, तिथना रस्ताच नाही जायला. सो काहीच मॉलमध्ये आलो वरच्या साईडला. तर आता इथंशी दादाचा पैसे काढायला झाले. आणि दादा ए टी एम पैसे इकडे आहे. तर आता आम्ही गेमिंग तुझा आता इथं पैसे काढते एक जण ना, पैसे काढताना बाजूला दहा जण उभं राहिला. यांना विना नको ठेवू, हे चोर आहे नाही सगळा बघती नाही, ए एटीएम गायब करतील. एक नंबरचा एरिया आहे ना पोरी. सगळ्या दियाची ड्रेसिंग बघा, छपरी छपरी तुझी ड्रेसिंग वटाणे. सो फिरता ओरायन मॉल काय आता एवढी पब्लिक नाही, त्यामुळे कशी मजा नाही वाटत. फिरता एक्सप्लोअर करता काही ना काही काही ना काही. दादा फिरताय, हे आधी बोलताना दिया बोलता स्टारबक्सला जायचं, नंतर बोलता फिरली आहे टायमावर, आणि आता बोलता मॅगडीला जाऊ. काय खायचं असतं तर आलोच मस्त आधी.
नको नको गेला तुझा
नवीन ऍपलच्या
डोका डोका. सो आता दादा मॅगडीमधनं काहीतरी ऑर्डर देतोय, बघू काय. शेमडेम्बो.
एकच आहे.
मला लय बरं वाटतं गाईज, मी नाही नाही बोलून हिला फोडणी दिलीच दिलीच हिला बड्डेच्या पैशाने फोडणी. बाई हसतंय नुसतं, लाजतंय काय यार.
अलाउड नाही आता व्हिडिओ काढायला.
काय नाही काय नाही, आला उडे सगळा आपला स्टारबक्स. नाही नाही बोलून मी दियाला फोडणी दिलीच शेवटी. घ्यायलाच लावली कॉफ्या, दोन कॉफ्या घ्यायला लावल्या. दिया कसं वाटतं?
मी काय चिकूट वाटलो का तुला?
चिकूट अरे देत नव्हते आधी, मॅगडी मध्ये चला म्हणते सगळ्यांना खायला येईल, देत नव्हती, लय हरामी आहे.
मी काय बोललो नाही आधी मला का दोनच?
जाऊन दे मामा आणि शेअर करू ना तू तो काय घालतं पैसे पैसे सोडत जाऊ दे पैसे.
यांनी रडून रडून टाकले.
एवढे हरामी आहे ना, रास हरामी. मला लय हसायला येतं हल्ली, लय हसायला येतं, काय सांगू.
वेटर आलेला आहे का? वेटर फायनली. हे छोटे छोटे डबे ते क्लीन करायला लागेल. Wait waiter.
जा तुम्ही दोघं बसा नका पार्सल जातो.
सो गाईज, नाही नाही बोलून स्टारबक्स घेतला दियाकडून मी, पण त्याला मी स्पेलिंग बोलून बोललो व्ही टाक, तरी मुद्दाम बी टाकता चालेल. काय बोलतो दादा ना, स्पेलिंग येत नाही वाटतं माझ्यासारखं डब्ल्यू आहे वाटते सगळी.
No word.
ते पान खाऊन ऐकता.
पान खाऊन ऐकतान ते की गुटखा नव्हता खाला तरी बोलतो यार नीट स्पेलिंग बोललो व्ही टाक तरी बी टाकला साल्याने. आता काय नाही, आता खाऊन घेताव पिऊन घेताव.
काय बोलशील सानिया?
काय बोलशील सानिया? सानियाकडे शब्द नाही बोलाडी. डन. दियाला तर फोडणी दिली ओरियन मॉल मधनं मस्त की. तर आता हा दियाला फोडणी दिली ओरियन मॉल मध्ये मस्त.
नाही, हा तिकडे
आता जरासं लेगला आल्यावर पाऊस पडले, भिजले सगळा. लेगला आलं विंग कसं वाटतं लेग वाढायला? लेग चौदा महिन्यानंतर लाइटिंग वाढवली, लाइटिंग वाढवली, फुलपाखरा झाला लेगला.
लाइटिंग लाइटिंग वाढवली बरं इथे आणि फुलपाखरं झाली इथं.
तू नाही फुलपाखरू, झंड स्टारबक्स, झंड स्टारबक्स, झंड जी बोलते झंड नाही चांगला आहे.
स्टारबक्स झंडे. हे बारिश. काय?
ते बघा वडाला लेक व्ह्यू,
And this beauty. <laughs>
Lighting वाढली. दुसरा काय,
दुसरा काय नाही, पाऊस वाढलाय.
पाऊस वाढले तर गाडी लावले समोरच.
फ्लॅश.
तर आता हाया जरासा बसताव. वाव.
ए मामाचा.
तसं काय तुम्ही बघितलं असाल कालचा ब्लॉग, वडाला लेगला स्टॉप केला, त्याच्यानंतर घरी आलो, मस्तपैकी जेवलो बिवलो आणि मग झोपलो. तर चला हा ब्लॉग आपण इथेच समाप्त करूया. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. असा वादळ आलता पनवेलमध्ये, तसा वादळ करा काहीतरी पटापट माझ्या ब्लॉगमध्ये पण सबस्क्रायबर वाढवा, काय लाईक बीक करा. चला हा ब्लॉग इथेच समाप्त करूया. ब्लॉग आवडला असेल like share subscribe. Thank you so much for watching. Bye.